मोहित शेठ, आता तुम्ही सगळं पाहिले, सकाळपासून तुम्ही येथे होता, तुमच्या मध्यस्थीनं मार्ग निघाला, परंतु हे अगोदरच झालं असतं तर एवढं पुढचं रामायण घडलं नसतं.
खऱ्या अर्थाने हा रस्त्याचा विषय जो आहे हा फार पूर्वीपासूनचा विषय आहे. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये काही MRGSमधून पैसे पण मंजूर झाले होते, त्यावेळेस पण ह्या रस्त्याचा विषय मध्ये अडला होता. परंतु आज हा विषय 4-5 दिवसापासून प्रकर्षाने जाणवला. त्याचं कारण असं झालं का देवस्थानला तीर्थविकासमधून पैसे काही मंजूर झाले आणि त्याची कामं चालू झाली. कामं चालू होत असताना तिथं त्यांनी सुरक्षा भिंतीचं काम काढलं आणि ते काम चालू असताना मग आता रस्त्याचा प्रश्न आपला गंभीर झाला आहे. म्हणून शेटेवाडी ग्रामस्थ असतील, त्या बाजूचे आणेवाडीचे ग्रामस्थ असतील, शाळेच्या मुलांचा जो प्रकर्षाने आता अडचण निर्माण होणार आहे म्हणून तो विषय एकदम पुढं अतितटीचा झाला आणि 4-5 दिवस झाला हा विषय चालू होता. तर मला काही ग्रामस्थांचे फोन आले, तर त्याच्यानंतर मी प्रशांतला सांगितलं, माझी तब्येत बरोबर नव्हती, तर मी प्रशांतला सांगितलं की अनिल शेटशी बोलून घे आणि आपल्याला कशा पद्धतीने मार्ग काढता येईल, 2-3 पर्याय घ्या. आणि त्या पद्धतीने प्रशांत अनिल शेटकडे गेला. त्याच्यानंतर विक्रम अवचट बाबा आहे, त्यांच्या हद्दीतून जो रस्ता जातो त्यांच्याकडे गेला. प्रत्येकाचं त्यांनी म्हणणं ऐकून घेतलं आणि ऐकून घेतल्यानंतर आपल्याला सामोपचाराने काय केलं पाहिजे याच्यावर निर्णय घेण्यासाठी आम्हाला थोडासा सर्वांना ग्रामस्थांना वेळ लागला. आणि हे होत असताना आज सर्वांचं इथं येण्याचं फायनल ठरलं होतं आणि ठरलं असताना आमच्या ग्रामस्थांनी सर्वांनी एकमताने असं आमचं ठरलं का आपल्याला कायमस्वरूपी रस्ता पाहिजे, आपल्याला हा प्रश्न कायमस्वरूपी सोडवायचा आहे, तात्पुरता नाही. कागदावर जो रस्ता आपल्याला मंजूर आहे त्याच रस्त्याने जर आपण रस्ता केला तर भविष्यामध्ये आपल्याला कुणाचंही काही ऐकायची गरज लागणार नाही. म्हणून आपण जरी खर्च आपल्याला तिथं येत असला, जरी आत्ता ती परिस्थिती अवघड वाटत असली तरी आपण ग्रामपंचायतच्या मार्फत तो रस्ता करून घेण्याचं आपलं ठरलेलं आहे. आणि मी विक्रमबाबा अवचट असेल, त्याचप्रमाणे काशीनाथ साबळे परिवार असेल, त्या सर्व दोन्ही परिवाराचे मी आभार व्यक्त करीन का ते दोन्ही माणसं इथं आली आणि त्यांचे वडील पण बाबा ते पण आले आणि त्यांनी पण सांगितलं का आम्ही तुम्हाला हद्द दाखवून देऊ आणि त्या आमच्या दोघांच्या मेंढावरून आम्ही रस्ता तुम्हाला आज फक्की मारून देऊ आणि ती फक्की मारल्यानंतर तुम्ही ग्रामपंचायत तो रस्ता करायला आमची कोणत्याही पद्धतीची हरकत राहणार नाही. आता हे करीत असताना त्याला खर्च येणार आहे. जरी खर्च आपल्याला जरी आता मोठा दिसत असला तरीसुद्धा आपण तिथे जे गावाचं वेस्टेज मटेरियल आहे, इथून पाठीमागेही सुद्धा आपण गावामध्ये जे वेस्टेज मटेरियल पडतं ते कुणालाही वैयक्तिक न देता आपण काय करतो, सार्वजनिक ठिकाणी जे टाकून ती जागा वाढून घेतो. तर आता त्याच पद्धतीने आपण इथे सुद्धा ते वेस्टेज मटेरियल आपण टाकणार आहोत आणि कमी खर्चामध्ये ह्या रस्ता कसा चांगला, कायमस्वरूपी कसा रस्ता चांगला करता येईल या संदर्भात आपलं प्लॅनिंग ठरलेलं आहे. हा रस्ता नुसता ऐनेवाडी असेल, शेतीवाडी असेल, पाचघर असेल याच्यासाठीच नाही, तर हा रस्ता आपल्याला भविष्यात आपल्याला इकडे यात्रा आहे, मोठ्या प्रमाणात यात्रा भरते, यात्रेला हा पर्याय मार्ग म्हणून सुद्धा आपल्याला हा चांगल्या पद्धतीने करण्याचा मानस गावकऱ्यांचा आहे.
आता जो मार्ग निघाला तो यापूर्वी पण निघू शकला असता.
हा,
अनिल तांबे सुद्धा समाजामध्ये एक चांगलं काम करतात. जर अगोदर सगळं झालं असतं तर हे सगळं चव्हाट्यावर आलं नसतं.
आता ही चर्चा चालू होती. 100% 4-5 दिवसापूर्वी मला फोन आले होते, याच्यात लक्ष घाला. मला घशाचं इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी घरीच होतो. म्हणून मी सांगितलं का अनिल शेठचं प्रशांतला म्हटलं तू अनिल शेठची चर्चा करून घे, म्हणजे आपल्याला सर्वांना एकत्र आल्यानंतर ती समोर हे निघत नाही, मार्ग निघत नाही. अगोदर आपण कोणाचं काय म्हणणं आहे, कसा मार्ग काढला पाहिजे, सगळं प्लॅनिंग करून घे. त्या पद्धतीने प्रशांतने.
तर मग इथं अध्यक्ष येऊन सांगू शकत होते ना की बाबा 1.5 महिना हा रस्ता खुला राहील किंवा तो काम होईपर्यंत खुला राहील. लोकांमध्ये एक चांगला मेसेज जातो, त्यांच्याबद्दलही लोकांचे समज गैरसमज दूर होतात. इथं पैकी कोणी ट्रस्टी आहे का?
बरोबर आहे. प्रशांत आहे का तुझ्या ट्रस्टीत?
मी विश्वस्त आहे.
नाही, तो शाळेच्या याच्यात वाटतं. बाबा या.